हाय मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
स्टार्ट मोठे.
आज आम्ही जातोय वाडीतले गणपती बघायला. कसे डेकोरेशन केले, कसे मूर्ती आहेत. पहिला स्टार्टिंग करतो आमच्या गणपतीकडून, चला बघूया.
चला तर गावात मी चिन्मय बोलल्याप्रमाणे आपण गणपती बघूया आमच्या वाडीतले. आणि पहिलं आपण स्टार्ट करूया जे आपलो गणपती आमचो, त्यांना स्टार्ट करूया. मग वरनं असे फिरायला येऊया, गणपती पाया पडायला पण येतो, डेकोरेशन मग दाखवतो मग कसे आहेत. चला बघा, तुम्ही व्यवस्थित काढा हळू. हे
तर मित्रांनो, हे बघा आमचं घर.
आमचं घर आहे. हे बघा डेकोरेशन केलं, डेकोरेशन दाखवतो. हे बघा हळू हळू डेकोरेशन आहे आमचं. हे बघा काम चालू आहे, फटाके फोडलेले घाण साफ करतो, घाण साफ करतो. हे बघा फटाके फोडले,
अरे तुझा
झाडू साफसफाई करतो.
काय करता तो? कोणतं फोटो काढता?
आमची मावशी ही बघा.
कोणतं फोटो काढता?
आणि हे डेकोरेशन आहे बघा, डेकोरेशन आमच्या दरवाजाचा.
काय?
चला आता आतमध्ये जाऊया,
हा?
घरात जाऊया. हे बघा आपलं चोपाळो, खूप जुनं चोपाळो, तुमका माहितच असतं ना. हे बघा,
किती दिवस गणपती सगळे घरात?
हे बघा. आणि हे आपला दरवाजावरती लाइटिंग केलेली हा,
घरात घेतलेलं आहे ना?
सोडं सोडं बोलते तर पकडते ना.
काय काय गणपती बसवला ना?
लाइटिंग केलेली हा. चला आपण जातो एंट्री. आणि हे बघा लाइटिंग केलेली आहे इथं हळूहळू. हे बघा वेळेत सलाप्रमाणे आणि वरती बघा छोटा हे किरण साहेब आमचे कल्याणचे इलेक्ट्रिशियन आहे दिव्याचे. थांब, पाया पडून जाईल. हे आपलं हे डेकोरेशन केलं आणि हे आमचे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा समोर आहे. हे असं तुम्हाला दाखवतो.
तर हा बघा, हा मित्रांनो, हा आमचा आपला गणपती.
तर जाऊया.
तर जाऊया कुणाल काकाचा गणपती बघायला.
जाऊया कुणाल काकाचा गणपती बघायला चला.
चला.
तर गावाला आपण प्लॅन आमचा चेंज झाला. पहिला होतो गणपती आपलो, नंतर होतो तेलियांचा गणपती. पण आम्ही आता आता बाबू काकाकडे गणपती बघू. पहिला मी तो बघूया, नंतर बाकीचे गणपती दाखवतो. डेकोरेशन भारी डेकोरेशन हा, तुम्ही पण बघा डेकोरेशन भारी आहे, एकदम कडक डेकोरेशन आहे, कडक
विठ्ठल माऊली, विठ्ठू माऊलीचा डेकोरेशन आहे. विठ्ठू माऊली.
बघा डेकोरेशन आहे.
अरे पण कशी होते?
पाऊस येला.
ओय बंद कर.
बंद होती, पकड दिसू. कुठे चालू?
काय काय म्हणजे चालेल.
आता मोठा कंटाळा आला, काल गेलो बंधाला जायचं आहे मित्रांनो, मग व्हिडिओ बनवायचा आहे. हे बघा तुमचा चिन्मय आपला येतो आमच्या बरोबर. चिनू कसा आहे मग? सुट्टी किती दिवस आहे?
सुट्टी सुट्टी गणपती 10 पर्यंत सुट्टी आहे.
वा, जाऊया आपण बघूया.
जेवढी पाहिजे तेवढी
हिरवळ हिरवळ अशी गणपती बघू चाललो. हे बघा, ही माती असतात गणपतीची, माटीत बांधतात. हो चला, हे बघा भुंगे बिंगे वर ठेवलेले आहेत मस्त पैकी.
मी काढ.
चला आतमध्ये जाऊया. हे बघा.
तर मित्रांनो, आम्ही आलो पनीर काकाकडे. तर बघा,
मालवणी बोल, मालवणी बोल. हे बघा
तर हे बघा यांचं डेकोरेशन आता.
मालवणीमध्ये बोल. चल मालवणीमध्ये.
तर मित्रांनो, चला घरात जाऊया.
हे गणपती आपण बघूया यांचो गणपती.
तर मित्रांनो, हे बघा, हा सगळा डेकोरेशन हा केलेला डेकोरेशन आहे बघा. आणि ह्यो त्यांचं गणपती बाप्पा.
चला गणपती. हे बघ, हे बघा
बघा, ह्यो त्यांचं गणपती बाप्पा.
नाही तर नाही बघा डेकोरेशन यांचा.
हे बघा प्रणील पालव यांचा डेकोरेशन, सुंदरसं डेकोरेशन केलेला, एकदम भारीपैकी
मंदिर केलं, मंदिर मंदिर अक्का. हे बघा त्यांचं गणपती.
मंदिर. हा बघा इकडे पण तास केलेला खूप सुंदर पैकी भारीपैकी.
ए बाई, बघ.
हे बघा,
तर हे बघा, हे बघा लाईट लावले, लाईट लावले.
हे बघा.
तिकडे पण सेम आहे, सेम केलं थोडे पण. आणि हा बघा यांचं
आणि हा यांचो गणपती, प्रणील पालव यांचो गणपती
विठ्ठू माऊली, रखू माऊली, विठ्ठू माऊली
थीम आते युट्यूब माऊलीची पाठीमागे तसा डेकोरेशन केलेला.
त्यांचं गणपती.
पाया पडलं.
हाय मी आता जातोय आम्ही साटम काकाकडे. समोरच घर आहे त्यांचा आणि त्यांचं पण डेकोरेशन भारी आहे. काय
महल महल केला, महल महल केला.
महल केलाय, अक्का महल. चला मग जाऊया. आणि ही माझी तलवार, कोण पण आलं तर ते
ए मग का
चल चला मित्रांनो, ते बघा इथं फटाके फोडलेले आहेत, दिसतात आम्हाला.
चल
चला मग माल लावूया वाटतं. आणि इथं बघा रान झालेलं आहे.
बघा अळू खायच्या अळू असणार आहे.
हळूहळू
किती अळू आहे बघा, बघा बापरे माझ्या भरपूर असा.
फ्री मग येऊन घेवा.
त्यांका जाऊन दे भजनाक. साईड तिकडं साईड भजनाची तयारी, तुझा भजन हा.
मित्रांनो
चल चल
चल जाऊया आम्ही. तेव्हा केवढा रान तर चला जाऊया घरा. हो, घर हा त्यांचा.
साटम मामांचं घर.
साटम काकाचा घर आला. तर मित्रांनो, आम्ही आलोय घरी आहे बघा.
हे बघा,
बघा त्यांचं डेकोरेशन आहे.
हे साटम, ह्या साटम मामांचं घर हा. मुंबईचा घर झक मारताय बघा, खतरनाक घर केलेला.
आणि हडच रान दिसता तुमका.
आणि ही ह्यांनी तुळस केलेली आहे, स्वतःहून केलेली आहे बघा, स्वतःहून केलेली आहे तुळस साटमानी.
नवीन तुळस,
ही बघा
नवीन अक्की.
सुंदरपैकी तुळस केलेली आहे.
आणि हयच रान दिसता तुमका.
आणि हाय ना हाय हे पाठ होतो आमचो, म्हणजे इथं आम्ही कपडे पण धुवू, पाणी पण पियाचो वापरू, पण आता बंद झालो पाठ.
जुनी तुळस हा.
हे बघा दिसतं, तर पाठ होतो, तर बंद झालो पाठ. लय मजा यायची जेव्हा पाठ होतो तेव्हा.
ही बघा, ही जुनी तुळस हा,
ही जुनी तुळस आहे बघा यांची, आणि ही नवीन तुळस.
जुनी नवीन आहे. चला मग बघूया त्यांचा गणपती बाप्पा.
तर गणपती बघूया.
चला
हो मालवणीमध्ये बोल.
चलो चलो चलो.
हे बघा,
हे बघा
आणि आत्ताच ह्या केलेला
सिलिंग.
दिसत नाही हा, झुंबर लावलेली.
चला मग पुढे बघूया.
हे बघा आमची फंटा बघा, फंटा हे बघा,
डेकोरेशन
डेकोरेशन हा गणपतीचा स्वतः केलेली आहे स्वतः साटम मामाने. हे बघा सुंदर असं डेकोरेशन केलेला हा.
ऍक्टिव्हिटी लावल्या ना.
हे बघा गणपती बाप्पा.
पप्पा पप्पा
हे बघा अनुहास
आणि अगं टिंग टिंग.
टिंग टिंग गाणं.
थांब.
गणपती बाप्पा बघूया साटम मामाचो.
आता आम्ही जातोय बाबळ्याच्या गणपती बघायला. चला मग बघूया.
साटमांच्या बाजूलाच आहे.
आणि त्यांच्या डेकोरेशन लय भारी आहे.
खतरनाक डेकोरेशन.
नदी आहे, नदी.
नदी म्हणजे धबधबा आहे.
धबधबा त्यांच्या घरी रिअल धबधबा आहे. चला बघूया मग धबधबा.
धबधबा आणला त्यांनी. अरे अंधारात तुला कळणार नाही याच्यामध्ये. गावाला आता बघा आम्ही ह्या साटमांचा घर आणि हैसर बघा परबांचा घर, बाबल्याचा घर. जातो गणपती डेकोरेशन भारी केला. चला चला. हा.
आजच आलो.
काय होतं बाकी?
तू कधी आलात?
आम्ही आलो शनिवारी आलो.
हा.
हा, शनिवारी आलो.
सगळे आलात? आपण पण आलात?
पप्पा आज गेले.
गेले?
हा, पप्पा आज गेले. पप्पा सुट्टी नव्हती तरी सुट्टी भेटली त्यांना.
हा. का ना?
हे बाबल्याचं घर आहे मित्रांनो. हा बघा बाहेरून असं लाइटिंग बिटिंग केलेला मस्तपैकी आणि गणपती डेकोरेशन भारी केलेला सुंदरपैकी. आतमध्ये येवा
काय म्हणतो सर?
येवा.
आज.
डेकोरेशन दाखव. आणि आधी इकडे दाखव साईड. काय बरे ना.
हा. तिकडं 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 बाबा. काय घरातला मुलगाच नाही. नको ते का नको
आणि हे आपलं गणपती बाप्पा.
आई हट्टी आई हट्टी आई हट्टी.
आपलं गणपती बाप्पा आणि हे बघा.
थांब थांब.
आई कशी हट्टी.
गणपती बाप्पा.
घेऊन गेला बोल.
तर मित्रांनो, इथून लांबून घेऊन आले लोक. ते कोणता जवळ होता सांगतो त्यांना. आता एवढं लांब आहे. आता इकडं तो घर तो घर. मला काय माहिती आता, तुम्ही नेऊ नका.
हे बघा कसं बडबड करत राहता.
हा ना, बरोबर ना बोललंय ना.
हे नाही दाखव.
जवळ जवळ जायचं तर लावून
तर आमचे गणपती दर्शन करणारे मोठे शेठ नानू शेठ, नानू शेठ हाय का हाय. चला
जाऊ. चला मग मित्रांनो,
त्यांचे 7 दिवसा गणपती होतो. बुवा गणपती गेले 7 दिवसाचे.
विसर्जन आला.
ते भारी वाटतं बघा वातावरण वाटतं. आता तेल्यांकडे जायचं आला असला तेल्यांकडे
खाली कर.
मी काढू, मी काढू का, मी काढू का?
जातो यमुनेच्या तीरी.
मला
हेच ना?
नाही ना, खालचं घर हे तावड्यांचं घर.
पुढं पुढं येईल.
त्या तावड्यांचं घर आहे पण जायचं असत का असतले गणपती म्हणजे असतले काय म्हणजे अन्याकडे जागा खालून वर येऊया. चला
रिक्षावाला ड्रायव्हर तरी जाईल.
रिक्षाला गाडीवाला म्हणलं म्हणजे त्यांची पहिली बैलगाडी होती म्हणून नका बैलगाडी म्हणून गाडीवालं म्हणतात.
हे वाला ना?
नाही
हे ना हे
अरे नाही रे,
ते चिरेकरांचं घर आहे. ते चिरेकरांचं घर तर पहिलं चिरेकरांचं म्हणजे पहिलं त्यांचं घर चिरेच होतं म्हणून त्यांना चिरेकर नाव ठेवलं. काय म्हणता, काही गेले का सगळे? इलो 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 अन्याकडे जाऊन, अन्याकडे जाऊन इलो तिकडनं माकडे येतो. बसले चल.
मी जातो लाईट लावायला सांगतो. हा
गणपती गेलो काय? नाही गेलो गणपती. गणपती तुमचो तुमचो हो असा ना येतोय.
तुमचं हा येतो येतो.
अनिल साहेबांचं घर.
हे असं अनिल पालव यांचं घर. आणि त्या समोर बघा, समोर रेवाटा सर शेती सगळी करतात. अनिल पालव गणपती बघूया आपण.
हे नाही, हे नाही.
हे गाडीवाली,
तर हे बघा,
हे गाडीवाली
तर मित्रांनो, ते बघा यांचं घर आहे.
भरपूर तरी उचल.
असं काय करतं?
नातवाक घेऊन इलय.
तर यांचं घर आहे हा.
हे अनिल पालव यांच्या घरा
तिकडं वाडा आहे बैलांचा. चला यांचा.
बैल बिल नाहीत.
सकाळी मगाशी मामाजी इथं ना त्याचं सांगत होते.
हे बघा, वरती छत लावलंय ना.
हे पालव यांच्या घरा खतरनाक असा रेडीमेड डेकोरेशन आहे ना,
आणि बघा रेडीमेड आहे अख्खा.
रेडीमेड आहे इथलं डेकोरेशन.
काय नाही, आपण शिल्लक पटकन.
नाक तोंड आपटेल. आणि हो हसा अनिल पालव यांचा गणपती बाप्पा. काय गेलो आणलो आणलो काय गेलो
हा? तुझ्या काय नातवा, ए नातवा, अरे वा, आता
भाड्या रिक्षावर गेलो.
सगळ्यांकडे जातो.
तुमचं नातू नाही माझ्याकडे येईल, माझ्याकडे येईल ना. काय करतं बिस्किट द्या.
चला बाबा, आता अन्नाचा गणपती बघून झालो. आता बघूया ताडोचा गणपती, मग राहुलो कुणाचो गणपती. चला चला चलो, ताडोचा गणपती.
असं वाकडे झालं मग कसं.
तर त्यांना हे बघा घर त्यांचा.
बसले आहेत, खुर्चीवर बसले आहेत. गणपती बघ गेलो नीट धर.
फोटो काढतो.
नाही, चला तावड्यांच्या घरा डेकोरेशन सजलेलं मस्त पैकी. गणपती बघूया. आणि हा घर मस्त आहे. साईडला
व्हिडिओ काढून त्यांचे.
तर त्यांना हे बघा.
साधा डेकोरेशन, सुंदर डेकोरेशन.
बस होय बस.
लास्ट गणपती आपलो तेलियांचो गणपती. चला वेंगुर्लेकर, सॉरी वेंगुर्लेकरांचो गणपती. चला लास्ट पाया पडून आम्ही व्हिडिओ स्टॉप करतलो.
चला मग.
आणि व्हिडिओ तुम्हाला आवडलो असाल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण भेटू तोपर्यंत ते वेंगुर्लेकरांकडे. चला
तर त्यांना हे बघा केवढं रान झालं इथं.
चालू केलं ना मग कसं झालं मोबाईल.
हो का, इथून पण वाटे, दोन वाटे, इथून एक इथून एक. आम्ही वरतून जाणार, नाही खालून राहणार.
आणि त्या इलो त्याच रस्त्यावर बघा, त्याच रस्त्यावर आज आता ह्याचं आता आकर्षण इलो आपण आता आकर्षण इलो डायरेक्ट सरळ जाऊ आता
आपण सरळ जाऊचा पस्तला डायरेक्ट
तेलियांकडे, वेंगुर्लेकर.
तेलियांकडे.
हे बघा, त्यांचे 7 दिवसा गणपती होतो. काल गेलो, ते गेले मुंबई. आता डायरेक्ट पुढच्या वर्षी येतले. जेव्हा नागपंचमी गुढीपाडव्याक येतले. घर आता हा घर झाला बंद. हा वेंगुर्लेकर. हा, चला समोर घर दिसता वेंगुर्लेकरांचा.
तर मित्रांनो, तेव्हा का घर, हा घरी जाऊया.
चला आणि वेंगुर्लेकरांचं घर आहे. चला किती आणलं पाऊस होता म्हणून.
हे बघा कोंबडी आहेत राणा.
हे बघा, हा, हे हळूहळू दाखव ना, फास्ट करून येते. हे बघा, हा, ओंकार दादा. चला गणपती आहे.
तर मित्रांनो, हे बघा हा झोका आमचा.
हे बघ काय दिसतंय, काय झोका दिसतोय. हे बघा चिन्मय झोपाळो.
स्पायडरमॅन स्पायडरमॅन यावा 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 झोक्यावर.
आम्ही ह्या झोपाळा लहानपणी खेळू, दिवसभर या झोपाळावर असो. चिन्मय हे काय येवा झोक्यावरती झोकू घेऊ घ्या. चला गणपती बघूया.
चलो चलो स्टाईल मारते.
बघा जुन्या पद्धतीचा घर हा, मातीचा घर. माई आमची काय बरी आहे ना? बरी आहे ना? चहा पियाला
बसले काही नाही.
खाई गेला? गणपती बघूया.
तर सुंदरसे डेकोरेशन आहे. सगळे दाखव ना, असे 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 दाखव ना.
म्हणजे असे गणपती मस्त डेकोरेशन केलं आहे बघा. हे चिंतामणी, हे मोरेश्वर महागणपती. काय म्हणता, खाई गेला? हा हा हो, आता गेले ती का जात काय माहिती आता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.